हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Intense. इंटेन्सच्या मराठीत अर्थ तीव्र, खूप मोठा, जोराचा किंवा गंभीर, कमालीचा, प्रखर, कडक, प्रबळ, भयंकर, उत्कट, व्यक्तीसाठी अत्यंत गंभीर किंवा भावनिक, छायाचित्रणसाठी दाट होत आहे. इंटेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The heat was intense in the desert. दुसरा वाक्य आहे, The minister was under intense pressure to resign. तिसरा वाक्य आहे, Competition for the job was intense. चौथा वाक्य आहे, Young people today are under intense pressure to succeed. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.